उदयजी उतारी यांचा सन्मान केला जातोय. त्याचबरोबर पत्रकार आणि त्याचबरोबर माजी मुख्याध्यापक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री बंदरकर सर यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय आणि हा सन्मान करण्याची विनंती करणार आहे श्री गांधी सर. विशालजी जानवलकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. श्रीयुत विशालजी जानवलकर यांचा या मंचावरती सन्मान होतो. त्यानंतर पत्रकारितेतील एक अग्रगण्य पत्रकार आणि त्याचबरोबर माजी मुख्याध्यापक श्री बंदरकर सर, खेरडीचे सुपुत्र यांचा या ठिकाणी सन्मान अभूषण ठसाळे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. vithalai govinda pathak एकूण 5 थरांची सलामी आहे आणि 5 थरांची यशस्वी सलामी दिली जाते vithalai govinda pathak केळसवाडीकडून. 3 एक्के या 5 थरांपैकी कलाकृती उमेश पूर्ण स्मृती रंगमंचावरती आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. एक्सप्रेस आणि मोर्या लाईटच्या माध्यमातून.